नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सध्या यूट्यूबवर ही रेसिपी खूप व्हायरल होत आहे, म्हटलं आपण पण एकदा बनवून पाहूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी ते मी एक वाटी सोया चंक्स घेतलेले आहेत मोठ्या आकाराचे. त्यानंतर मी इथे एका पातेल्यामध्ये एक ग्लास पाणी, अर्धा चमचा मीठ टाकून गरम करून घेतलेलं होतं. त्या गरम केलेल्या पाण्यामध्ये आपल्याला हे सोयाबीन टाकून घ्यायचे आणि चमच्याने पाण्यात मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचे आणि झाकण ठेवून हे पाच मिनिटासाठी असंच ठेवून द्यायचे. पाच मिनिटांनी आपण झाकण काढून घेतलेले आहे आणि तुम्ही पाहू शकता आपले सोयाबीन हे मस्त असे फुललेले आहेत. त्यानंतर मी इथे एका दुसऱ्या भांड्यामध्ये थंड पाणी घेतलेलं आहे आणि या थंड पाण्यामध्ये आपल्याला सोयाबीन काढून घ्यायचे आहेत. सगळे सोयाबीन काढून घेतल्यानंतर आता यातलं आपण पाणी काढून घेणार आहोत. हाताने गच्च दाबून घ्यायचे आणि सगळ्या सोयाबीनमधलं पाणी काढून घ्यायचे. यामध्ये आपल्याला पाणी ठेवायचं नाही, त्यासाठी अगदी घट्ट दाबून यातलं आपण सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. अशाच पद्धतीने मी ते सगळ्या सोयाबीनचं पाणी काढून घेतलेलं आहे. त्यानंतर यात आपण अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे आणि पाव चमचा धने पावडर आणि पाव चमचा जिरे पावडर टाकून घ्यायचं आहे आणि दोन चमचे मैदा आणि एक चमचा कॉर्नफ्लोअर टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे सगळ्या सोयाबीनला व्यवस्थित असं लागेल तरच आपले हे सोयाबीन मस्त असे कुरकुरीत तळली जातील. त्यामुळे आपण याला व्यवस्थित असं हाताने मिक्स करून घेऊया आणि सगळ्या सोयाबीनला आपण हे मैदा आणि कॉर्नफ्लोअर लावून घ्यायचे. त्यानंतर मी इथे गॅसवर अगोदरच तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर गॅस मीडियम करायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे सोया चंक्स टाकून घ्यायचं आहे आणि टाकून घेतल्यानंतर याला आपण तळून घेणार आहोत. अगदी कुरकुरीत होईपर्यंत हे तळून घ्यायचे आहेत. थोडंसं मिक्स करत राहूया म्हणजे ते व्यवस्थित सगळ्या बाजूने तळले जातील आणि थोडासा कलर बदलेपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे. तळताना मात्र आपल्याला गॅस हा मीडियमच ठेवायचा आहे आणि आपला सोयाबीनचा कलर हा बदललेला आहे आणि छान असे क्रिस्पी झालेले आहेत. आपण याला काढून घेऊया. सगळे सोयाबीन मी ते काढून घेते आणि जे बाकीचे राहिलेले आहेत ते पण अशाच पद्धतीने आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता कलर पण खूप मस्त आलेला आहे आणि अगदी कुरकुरीतसुद्धा होतात. आणि मी तुम्हाला याचा आवाज पण दाखवते, तुम्ही पाहू शकता म्हणजे हे किती कुरकुरीत झालेले आहेत. एकदम मस्त असे कुरकुरीत आपले हे सोया चंक्स किंवा सोयाबीन तळले गेलेले आहेत. तर त्यानंतर आपण इथे गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली होती. मी ते लोखंडाच्या कढईचा वापर केलेला आहे. यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तेल जास्त टाकायचं नाही, अगदी दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर बारीक चिरलेला लसूण टाकून घ्यायचे त्यानंतर यात आपण हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे. कांदा टाकून घ्यायचे. कांदा असा थोडासा मोठा मोठा कट करायचे आणि तो टाकून घ्यायचे. त्यानंतर शिमला मिरची टाकून घेतलेली आहे आणि सगळं तेलात परतून घ्यायचे. जास्त वेळ परतायचं नाही, एक दोन मिनटं परतून झाल्यानंतर यात आपण red chilli sauce, tomato ketchup आणि डार्क सोया सॉस टाकून घेतलेला आहे. आता आपण याला मिक्स करून घेऊया. सगळ्या सॉसमध्ये मीठ असतं, त्यामुळे मी इथं मीठ टाकून घेतलेलं नाही. तुम्हाला हवं असेल तर अगदी थोडंसं मीठ टाकून घेऊ शकता. त्या त्यानंतर आपण यात थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि पाणी टाकून घेतल्यानंतर मी ते एक चमचा कॉर्नफ्लॉवर आणि त्यामध्ये पाणी टाकून त्याचे एक पेस्ट बनवून घेतलेली होती, ती यामध्ये टाकून घ्यायचे आणि मिक्स करून घ्यायचे आणि दोन तीन मिनटं परतून घ्यायचे. त्यानंतर जे आपण सोया चंक्स बनवून घेतलेले होते ते यामध्ये टाकून घ्यायचे आणि टाकून घेतल्यानंतर व्यवस्थित असं या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे सगळं करताना गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचे. व्यवस्थित एक दोन मिनटं मिक्स करून झाल्यानंतर वरून आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. कोथिंबीर तुम्हाला हवी असेल तर टाका, नाहीतर नाही टाकलं तरी चालेल. तुम्ही पाहू शकता हे आपले soya chilli तयार झालेली आहे किंवा सोयाबीन मंचुरियन म्हटलं तरी चालेल. खायला खूप मस्त होते. आता आपण हे काढून घेतलेलं आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने हे soya chilli किंवा सोया मंचुरियन नक्की बनवून पहा आणि हे मुलांना तर नक्कीच आवडतील. तर आजची रेसिपी आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.